श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आपणा सर्वांना माहिती आहे की सोमवारी काय आहे, तर सोमवारी आहे श्रावणी अमावस्या, म्हणजेच सोमवती अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या असंही म्हटलं जातं. तर या सोमवती अमावस्येला आपणाला काय काय उपाय करायचे आहेत, काय काय सेवा करायच्या आहेत हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहा, सोमवारी पहाटे पाच वाजून बावीस मिनिटांनी अमावस्येला सुरुवात होते, तर मंगळवारी पहाटे म्हणजे सकाळ सकाळ जरी म्हटलं तरी चालेल, सात वाजून सव्वीस मिनिटांनी अमावस्या संपेत संपत आहे. तर आपल्याला जे उपाय करायचे आहेत हे उपाय आपल्याला सोमवारीच करायचे आहेत, कारण सोमवारी ची सोमवारची जी अमावस्या आहे ही अमावस्या सूर्यदेवाचं चंद्रदेवाचं तोंड पाहणार आहे. आणि असं म्हटलं जातं की सोमवती अमावस्येला आपण जे काही उपाय करू त्याचं फळ निश्चित आपल्याला भेटतं. त्याचप्रमाणे पिठोरी अमावस्या, पिठोरी अमावस्या का म्हणतात हेही सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही शंका राहणार नाही. सर्वात प्रथम जर म्हटलं तर अमावस्या म्हटलं तर आपल्याला माहिती आहे, आपण सर्वात प्रथम आपल्या घरातील जाळ्या जळमट जे काही आहे ते व्यवस्थित काढतो, पूर्ण घर स्वच्छ आणि क्लीन करतो. त्याचप्रमाणे आपला आपण आपला दरवाजाचा, मुख्य दरवाजाचा जो मुख्य उंबरा आहे तोही व्यवस्थित पाणी वगैरे टाकून स्वच्छ करून घेतो आणि उंबाठ्याला उंबरठ्याले पण करून घेतो. त्याचप्रमाणे घरातील जेवढे दरवाजे आहेत, खिडक्या आहेत, सर्व आपण व्यवस्थित आतून बाहेरून व्यवस्थित असं क्लीन करून घेतो, पुसून घेतो. घरातील फरशी पुसतानाही आपण काय करत असतो, त्यामध्ये गोमूत्र, थोडंसं खडा मीठ, चिमूटभर हळद, गंगाजल असेल तर गंगाजल आणि हे सर्व टाकून आपण काय करत असतो, फरशी व्यवस्थित पुसत असतो. सर्वात प्रथम जर म्हटलं तर आपण अमावस्येच्या दिवशी सर्वात आधी महिला भगिनी म्हणा, त्याचप्रमाणे घरातील माझे बांधव म्हणा, लवकर उठतात आणि लवकर उठून व्यवस्थित स्नान करतात. पहा, अमावस्या जरी म्हटलं तरी पण स्नान दान याला खूप असं महत्त्व आहे. स्नान आणि दान केलं तर आपल्या आयुष्यातील बरीचशी संकटं दूर होतात आणि आपल्याला पितरांचाही आशीर्वाद भेटतो. म्हणून आपल्याला अमावस्येच्या दिवशी निश्चितच लवकर उठायचं आहे.
त्याचप्रमाणे लवकर उठल्याच्या नंतरनं सर्वात प्रथम आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देताना एक काळजी घेत घ्यायची की आपण जो काही अर्घ्य देतो, जर तुम्ही टेरेसवरती किंवा तुमच्या अंगणामध्ये देत असाल, रो हाऊस असेल निश्चित अंगणात द्याल तर ते पाणी सुकून जातं. परंतु तुम्ही गॅलरीत अर्घ्य देत असणार असाल तर ते पाणी जमिनीवर पडून त्यावरती जर आपले पाय वगैरे जर पडले तर त्याचे दोष लागतात. म्हणून अर्घ्य देताना खाली एखादी बकेट किंवा खोलगट असं एखादं भांडं ठेवायचं आणि त्यामध्ये तुम्हाला अर्घ्य द्यायचा. अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये किंवा जो तुम्ही कलश घेणार आहात त्या कलशामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकून महिलांनी पाय उजव्या पायाची टाच थोडीशी उंच करून अशा पद्धतीने अर्घ्य द्यायचा आहे आणि पुरुष बांधवांनी पायाचा डाव्या पायाची टाच उंच करून अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देताना ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, तुमची जेवढी इच्छा असेल तेवढ्या वेळा तुम्ही हे हा जो मंत्र आहे याचं पठण करू शकता. हे झाले. हे झाल्याच्या नंतर ना देवघर निश्चित तुम्ही व्यवस्थित स्वच्छ वगैरे करणारच आणि त्यानंतर ना शुद्ध गाईचा तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुम्हाला दिवसभर तेवत राहील असा दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे व्यवस्थित धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. सर्व देवदेवतांना अभिषेक करायचा आहे. पाण्याचा जरी केला तरी चालेल किंवा दुधाचा केला तरी चालेल किंवा दूध दह्याचा पंचामृताचा जरी केला तरी चालेल, तुमच्या इच्छाशक्तीनुसार. हे झालं. त्यानंतरनं आपणाला माहिती आहे पिठारी पिठोरी अमावस्या किंवा पिठारी अमावस्या असंही म्हटलं जातं. तर असं का म्हणतात? तर असं म्हटलं जातं की वर्षभर आणि आता पेरण्या वगैरे सगळं काही चालू होणार आहे, निश्चित पाऊस चालू आहे म्हटल्याच्या नंतरनं तर एक दिवस बैलांना व्यवस्थित असा आराम, म्हणजे जसं काय बैल पोळा या पद्धतीने श्रावणी पोळाही म्हटलं जातं. आमच्या भागामध्ये श्रावणी पोळा असंही म्हटलं जातं. तर या श्रावणी पोळ्याच्या दिवशी आणि या पिठोरी अमावस्येच्या दिवशी बैलांना कोणतंही काम करू देत नाहीत. बैलांची जुपणी वगैरे म्हणजे शेतामध्ये वगैरे बैलांना नेत नाहीत. पहा, आजकाल तुम्ही जर सिटीमध्ये राहत असाल तर निश्चित हे करणं तुम्हाला शक्य नसेल, पण जवळपास एखादी म्हणजे हे असेल पंजरपोळ किंवा एखाद्याकडं बैल वगैरे असेल तर तिथे जाऊन तुम्ही बैलांची सेवा वगैरे करू शकता. त्यांना चपातीचा वगैरे नैवेद्य तुम्ही चारू शकता, पोळीचा नैवेद्यही चारू शकता. आमच्याकडे घरोघरी पोळ्या वगैरे केल्या जातात. म्हणजे बैल वगैरे असतील, गाया वगैरे असतील तर सर्वांना व्यवस्थित धुवून वगैरे काढलं जातं, त्यांना हार वगैरे लावले जातात. त्यांना म्हणजे हे म्हणतात बेगडं म्हणतात आमच्याकडं, म्हणजे चमकीचे कागद भे भेटतात, ते बेगडं त्यांच्या शिंगाला लावलं जातात. म्हणजे शेळी, गाय, बैल जे काही असेल त्यांना रंग वगैरे लावला जातो, त्यांना वेगवेगळे हार वगैरे घातले जातात फुलांचे वगैरे, त्यांच्या शिंगांना रेबन वगैरे बांधली जाते आणि त्यांची मिरवणूक काढली जाते. त्यांना गोड पोळीचा नैवेद्य चारला जातो. अशी आमच्याकडे पद्धत आहे. तुमच्याकडे कशी आहे निश्चित सांगा. तर अशा पद्धतीने पिठोरी अमावस्या साजरी करतात, म्हणजे गाई बैलांची जी जनावरं आपल्याकडे आहेत त्यांची पूजा वगैरे केली जाते.
त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, अमावस्या म्हटलं तर आपल्याला पितरांची सेवा करण्यासाठी अतिशय उत्तम दिवस मानला जातो, म्हणून आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. पहा, अमावस्येच्या दिवशी आणि खास करून पिठोरी अमावस्येच्या दिवशी जर पिंडदान जर केलं तर त्याला अतिशय असं महत्त्व असतं. पण तुम्हाला काही कारणास्तव पिंडदान करणं शक्य नसेल तरी तुम्ही मी ज्या सेवा सांगणार आहे या सेवांमधील एक जरी सेवा केली तरी चालेल. पहा, अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली जाऊन एक तुपाचा दिवा म्हणा किंवा तेलाचा दिवा तिथे जाऊन लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला काळे तीळ चिमूटभर टाकायचे आहेत. एक एका कलशामध्ये किंवा तांब्यामध्ये पाणी भरून न्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर तीळ टाकून हे पाणी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला हे पाणी अर्पण करताना ओम वासुदेवाय नमः, सॉरी ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला पठण करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला हा जो दिवा लावायचा आहे, हा दिवा लावताना म्हणजे जो तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावणार आहात, चिमूटभर काळे तीळ टाकून याची वात तुम्हाला दक्षिण दिशेला करायची आहे आणि हा दिवा पिंपळाच्या झाडाखालीच लावायचा आहे. तिथे जवळपास बसून एकशे आठ वेळा जर शक्य झालं तर ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि पिंपळाला तुम्हाला प्रार्थना म्हणजे तुमच्या पितरांना पिंपळाच्या झाडाखाली बसूनच प्रार्थना करायची आहे की माझे पितृ जे काय आहे त्यांचे मला आशीर्वाद लाभू दे, त्यांना मोक्ष भेटू दे, त्यांना शांत अशांतता लाभू दे आणि माझं सर्व काही छान होऊ दे, त्यांचे कृपा आशीर्वाद नेहमी माझ्यावरती सदैव राहू देत असं बोलायचं आहे. हा झाला एक उपाय. त्याचप्रमाणे दुसरा जर म्हटलं तर तुम्हाला अळणी भात शिजवायचा आहे. अळणी भात म्हणजे भात शिजवताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि भात शिजून झाल्याच्या नंतर त्याचे तीन भाग करायचे आहेत. तीन भाग करून तुम्हाला एक जो भाग आहे एक भाग तुम्हाला गाईला चारायचा आहे. तीन भाग केल्याच्या नंतर त्यावरती तुम्हाला दही टाकायचं आहे. फक्त दही टाकायचं आहे, त्यामध्ये साखर वगैरे ॲड करायची नाही. तर तीन भाग करायचे, त्यावरती थोडं थोडं दही टाकायचं. एक जो भाग आहे एक भाग गाईला चारायचा, दुसरा भाग तुम्हाला कावळ्यासाठी ठेवायचा. जिथे कावळे येतात तिथं ठेवा किंवा शक्य नसेल तर टेरेसवरती नेऊन ठेवा. कावळ्याने जरी नाही खाल्ला तरी चालेल, कोणत्याही पक्ष्याने जरी खाल्ला तरीही चालेल. तर एक घास कावळ्यासाठी, एक घास गाईसाठी आणि जो तिसरा राहिलेला घास आहे हा घास तुम्हाला कुठे ठेवायचा आहे तर तुमच्या घराच्या बाहेर, तुमच्या घराच्या बाहेर म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेर. कारण असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी पित्र आपल्या म्हणजे जे काही वंशज आहेत किंवा जी काही पुढची पिढी आहे त्यांच्या दरवाजाच्या बाहेर येतात आणि कसं काय चाललेलं आहे, काय आहे हे सर्व पाहण्यासाठी यांना आपली आठवण आहे का, आपण सर्व एवढं सगळं हे केलं तर यांना आपली म्हणजे हे आहे का, आठवण वगैरे आहे का हे पाहण्यासाठी दरवाजाच्या बाहेर आलेले असतात. म्हणून आपल्याला दरवाजाच्या बाहेर हा घास ठेवायचा आणि आघारी द्यायची आहे. आघारी देणे म्हणजे काय, तर पहा, बहुतेक ठिकाणी गौरी, गौरी म्हणजे जे शेण असतं वाळून त्याची जी गौरी केली जाते, ही गौरी घ्यायची. त्या गौरीवरती म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांच्या वाळलेल्या काड्या घेतात. आंब्याच्या, चिक्कूच्या, जांभळीच्या, चंदन, म्हणजे असे बरेचसे झाडांच्या काड्या घेतात आणि त्या काड्या त्या याच्यावरती गौरीवरती किंवा त्या शेणावरती, वाळलेल्या शेणावरती ठेवल्या जातात आणि तूप टाकून ते ते पेटवलं जातं. अशा पद्धतीने याला आघारी देणे म्हणतात. जर तुम्हाला सगळ्या काड्या मिळवणं शक्य नसेल तर पूजेच्या साहित्याच्या दुकानात आघारीचं जर पॅकेट मागितलं तुम्ही तरी सहज मिळतं. आणि आता पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये गौऱ्या म्हणजे गाईचं वाळलेलं शेणही सहजरित्या मिळतं, तर तुम्ही हेही करू शकता. यामुळे तुमचे जे काही अतृप्त पित्र जरी असतील तरी ते तृप्त होण्यास मदत होतात मदत होते आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये कोणतेही दोष असू द्या, वास्तुदोष असू द्या, पितृदोष असू द्या, कोणती वाईट बाधा असू द्या, काळी पीडा असू द्या, काही असू द्या, तुमच्या घरातून दूर होण्याचे दूर होण्याचे मदत होते. तर हे उपाय तुम्हाला निश्चित निश्चित आवर्जून करायचे आहेत, विसरायचं नाही. त्याचप्रमाणे दान, तर दान कसं करायचं, तर असं म्हणणं म्हणलं जातं की अमावस्येला आणि खास करून पिठोरी अमावस्येला हिरण्यदान जर केलं, तर हिरण्यदान असं म्हटलं जातं. हिरण्यदान जर केलं तर याला अतिशय महत्त्व असतं. आता हिरण्यदान म्हणजे काय, तर एखादा ब्राह्मण बोलवायचं, एखादं ब्राह्मण महाराजांना बोलवायचं, त्यांना घरी बोलावून त्यांना म्हणजे वस्त्र वगैरे दिलं जातं, जेवण वगैरे गोड काहीतरी जेवण वगैरे केलं जातं आणि त्यांना एकशे एक रुपया म्हणा, एकावन्न रुपया, तुमची जी इच्छाशक्ती असेल त्यानुसार त्यांना दक्षिणा दिली जाते. पण हे करताना बारा ते साडेबाराच्या दर दरम्यान जर केलं तर निश्चित त्याचं फळ अनन्यसाधारण असं तुम्हाला भेटतं. हेही करू शकता. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे तो दानाचा जर सांगायचं जर झालं तर तुम्हाला काळे काळे तीळ म्हणजेच खुरासणे, आमच्याकडे खुरासणे म्हटलं जातं. तर हे खुरासणे तुम्ही अमावस्येच्या दिवशी कुणालाही दान करू शकता. बा खुरासणे असं कोणी अमावस्येच्या दिवशी घेणार नाही, तर तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तेथेही तुम्ही तरी खुरासणे पावशेर, अर्धा किलो, आठ पाव, तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. त्याचप्रमाणे अजून जर सांगायचं म्हटलं तर एखादा गरजू, जो कोणी गरजू असेल तर गरजूला तुम्ही साधी चटणी भाकर जरी दान केली किंवा एखादी पाण्याची बॉटल जरी दान केली, कारण आता भाद्रपद महिना जर म्हटलं तर उन्हाळा खूप असणार आहे, तर तुम्ही एखादी चप्पलही त्यासाठी एखाद्या गरजूला दान करू शकता. फक्त ती प्लॅस्टिकची नसावी, चामड्याची वगैरे दान करा, असं करू शकता. त्याचप्रमाणे बहुतेक महिला भगिनी काय करतात की अमावस्येच्या दिवशी घरातील जे काही लहान होणारे कपडे वगैरे आहेत ते कपडे दान करतात. फक्त कपडे दान करताना एक काळजी घ्यायची की फाटलेले तुटलेले मळके असे कपडे दान नाही करायचे, तर जे व्यवस्थित व्यवस्थित कपडे आहेत किंवा जे फाटलेले ते व्यवस्थित शिवून वगैरे व्यवस्थित क्लीन वगैरे करून मग तुम्ही दान केलं तरीही चालेल. त्याचप्रमाणे तुम्ही ह्या पद्धतीची दानं वगैरे करू शकता. त्याचप्रमाणे स्नानाचं तर मी तुम्हाला सांगितलं, स्नान जर तिथंच स्थानाच्या ठिकाणी जाऊन जर स्नान करणं शक्य असेल तर तेही तुम्ही करू शकता. तर पहा, ह्या साध्या सोप्या सेवा आहे, निश्चित करा. यामुळे तुमच्या जीवनामध्ये खूप सारे बदल होताना निश्चित तुम्हाला दिसणार आहे. खूप असा म्हणजे दुर्मिळ योग आहे. या दुर्मिळ योगावरती आपल्याला या साऱ्या सेवा, हे सारे उपाय करायचे आहे. बहुतेक जण असं म्हणतात की अरे बाबा कष्ट करा, हे व्हिडिओ बनवता तुम्ही फक्त व्ह्यूजसाठी, असं नाही. तर काहीतरी अनुभव आलेले आहेत आणि जे अनुभव आलेले आहेत ते तुमच्यापर्यंत शेअर करायचे असतात. तुमच्या जीवनात हे बदल व्हावेत अशी एक इच्छा असते आणि स्वामी सेवा करायची आहे हे ठरवलेलं आहे मनाशी, म्हणून ही माहिती अशीच मिळत नाही किंवा अशीच हे केले जात नाही. खूप सारी माहिती शोधली जाते, खूप अभ्यास केला जातो, त्यानंतर तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातो. ज्यांना व्हिडिओ पाहावेसे वाटतात त्यांनीच पाहावे, ज्यांना पॉझिटिव्ह वाटत नाही त्यांनी नाही पाहिले तरी चालेल. उपाय करताना निश्चित पॉझिटिव्हली करा. उपाय करत आहे खरंच यातून फळ भेटणार आहे का, किंतु परंतु जर येत असेल तर त्याचं फळ तुम्हाला भेटणार नाही. आणि प्रत्येकाला हा उपाय केल्याच्या नंतर निश्चित फरक जाणवणार आहे. तुमच्या उद्योग व्यवसाय असो, नवीन नोकरी पाणी असो, धंदा असो, यामध्ये तुम्हाला यश जाणवताना दिसेल. तुमच्या घरामध्ये जे काही कलह वादविवाद होत होते तेही थांबताना दिसतील. ज्यांचं कोणाच्या विवाहाचा संततीचे जे काही अडचणी होत्या त्याही दूर होताना निश्चित दिसतील. मिस्टर वगैरे मुलं वगैरे जर व्यसनाच्या अधीन गेलेले असतील तेही हळूहळू त्या व्यसनापासून दूर होताना तुम्हाला दिसेल. तुमचं घर गोकुळासारखं निश्चित नांदेल. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींच्या निरुजो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तेज विधायक मोक्ष.